वारंवार जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिली.
हो, चालेल आम्हाला. वैभवजी डहाणे पूर्वेचा मृत्यू जो झाला दूषित पाण्यामुळे, वरोरा नगर परिषद प्रशासन आणि त्यांचे जे ठेकेदार आहेत त्या कंपनीमुळे हे झालेलं आहे. या संबंधीने त्यांनी शॅम्पल कशा प्रकारे जमा केले हे सर्व व्हिडिओ फुटेज आमच्या शिवसैनिकांकडे आहे, तिथच्या वार्डातील रहिवासीकडे आहेत. आणि या बाबतीत आज वैभव डहाणे यांनी जे आंदोलन केलं त्या आंदोलनासमक्ष मी स्वतः जिल्हाप्रमुख या नात्याने, आमचे दुसरे जिल्हाप्रमुख मुकेश जीवतोडे आणि शिवसेना पदाधिकारी, काँग्रेसचे माजी नगरसेवक, काँग्रेसचे काही आमच्या महाआघाडीतले पक्ष, आम्ही या ठिकाणी एस डी एम मॅडम आणि S D P O madam या दोन्ही समक्ष आम्ही तिथे घेतले, मीटिंग घेतली आणि सीओला सुद्धा बोलवलं. त्यामध्ये सीओ कडून सुद्धा आम्ही लिहून घेत आहे की हे शॅम्पलचा जो रिपोर्ट आहे जो तुम्ही घेतला हा तुमच्यापरी जो रिपोर्ट येईल तो येईल, परंतु ज्या पूर्वेचा मृत्यू झालेला आहे त्याच्या पोटामध्ये जे काही पाणी गेलं आणि जो रिपोर्ट येईल तोच ग्राह्य धरून पुढील कारवाई होईल. आणि आपण सुद्धा कंपनीकडून तात्काळ त्या पूर्वेच्या परिवाराला आर्थिक मदत करावं, एक सामाजिक जाण ठेवून. आणि यामध्ये तुम्ही जो एक प्लॅन बनवला होता की जो वाल खोलणारा गरीब माणूस आहे त्यांच्यावर कारवाई, ही कारवाई सुद्धा आम्ही खपून घेतल्या जाणार नाही. आणि मी पोलीस प्रशासनाला ज्या पद्धतीनं मॅडमनी ते शब्द दिला, पोलीस प्रशासनाने शब्द दिला की आपण तक्रार द्या, त्या पद्धतीने आम्ही गुन्हे दाखल करू. त्या सर्व गोष्टी यांनी आम्ही तिथे चर्चा करून आणि स्वतः वैभव डहाणे आंदोलनकर्ते यांच्यासुद्धा चर्चा करून आणि त्या ज्या परिवार ही घटना घडली त्या परिवाराचे प्रमुख त्या मुलाचे वडील यांच्याशी चर्चा करून हा आम्ही इथपर्यंत निर्णय घेतलेला आहे. आणि यानंतर आम्ही एस डी एम मॅडमला एक स्पेशल निवेदन दिलं की ही वरोरा नगर परिषदेची जे कोणती कमिटी असेल या कमिटीच्या व्यतिरिक्त आपण माननीय जिल्हाधिकाऱ्याकडे आमचं आज दिलेलं निवेदन हे आपण पाठवावं. मी जिल्हाप्रमुख या नात्याने आणि विभाग प्रमुख या नात्याने मुकेश आणि त्याचे वडील, ज्या पूर्वेचे वडील मृत्युमुखी आपला पूर्वेश मृत्युमुखी पडला त्याच्या वडिलाच्या सहीने निवेदन दिलं आणि ते सुद्धा कलेक्टरकडे पाठवून यावर एक नवीन कमिटी नेमणार आहे असं त्यांनी आश्वासित केलं. आणि या संपूर्ण याचा विचार करून आजचं या ज्या ज्या गोष्टी त्यांनी आम्हाला मान्यता दिली आहे आणि मंजुरी दिली आहे आणि लिखित जे आता नगर परिषदेचं सीओ देत आहे, पत्र आलं का आपल्याला?
नाही.
हा, बोलून घ्या. ते जे देत आहे त्या ग्राह्य जर या पंधरा दिवसामध्ये त्यांनी तीन दिवस दिले, मी पंधरा दिवस देतो, या पंधरा दिवसामध्ये नाही झालं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याची पुढील रूप रूपरेषा आंदोलनाची ठरवेल. कारण वरोरा नगरवासियाचं संपूर्ण जीवन या नगर परिषद आणि ठेकेदारी यांच्या कमिशन खोऱ्यामध्ये धोक्यात आलेलं आहे आणि हे धोक्यात न येऊ देण्याचं आम नागरिक म्हणून, एक राजकीय पक्ष म्हणून, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून तुमचं आमचं सगळ्याचं दायित्व आहे. आणि इथेच या आंदोलनाची आज आपण सांगता करतो.